शेतकरी मित्रांनो, परत एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलला. तर आज आपण पीक विमा दोन हजार चोवीस बद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला असलेला बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून पीक विमा संदर्भात तसेच शेतकरी योजना संदर्भात जर काही नवीन माहिती आली तर सर्वात अगोदर आपल्यापर्यंत येत राहील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया जाणून घेऊया विमा दोन हजार चोवीस कधी जमा होणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना तो पीक विमा मिळणार आहे.
खरीप पीक विमा.
तर सर्वप्रथम आपल्याला सांगू इच्छितो की जो पीक विमा आहे तो पाच जून ते वीस जून पर्यंत, पाच जून दोन हजार चोवीस ते वीस जून दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना किती विमा मिळणार आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला सांगू इच्छितो, ज्या शेतकरी मित्रांनी ज्या शेतकरी मित्रांनी पीक विमामध्ये जो क्लेम केलेला होता, जो त्यांनी तक्रार दाखल केलेली होती, अशाच शेतकऱ्यांना राहिलेला उर्वरित पंच्याहत्तर टक्के जो पीक विमा आहे तो मिळणार आहे. तसेच त्यांना जो पीक विमा मिळणार आहे त्याबाबतचे त्यांनी अठ्ठावन्न रुपये प्रति गुंठा याप्रमाणे त्यांना पीक विमा मिळणार आहे. तसेच याचे जे सर्व लाभार्थी आहेत त्यांनी ज्या ज्या लाभार्थ्यांनी शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी तक्रार दाखल केलेली होती, जो नुकसाना संदर्भात जो दावा दाखल केलेला होता, अशाच शेतकऱ्यांना त्यांचं जे आहे क्लेम मिळणार आहे. आणि फसल विमा संदर्भातील जी नवीन लिस्ट आहे, फसल विमा न्यू लिस्ट दोन हजार चोवीस, ही आपण P M F B Y या गव्हर्नमेंट वेबसाईटवरती फार्मर कॉर्नर या टॅबला क्लिक करून तिथे आपला मोबाईल नंबरही लॉग इन करून बघू शकता. त्या ठिकाणी आपण लॉग इन केल्याच्या नंतर आपल्याला दिसून येईल की नेमकं आपल्याला किती अमाऊंट क्लेम झालेली आहे आणि किती अमाऊंट क्लेम आपल्या अकाउंटला आलेली आहे आणि आपण किती क्षेत्रासाठी विमा अर्ज केलेला होता. तसेच शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता तो हेक्टरी त्यांना अठरा हजार नऊशे रुपये प्रति हेक्टरी अशाप्रमाणे त्यांना पैसे मिळालेले होते. याची जी सविस्तर यादी आहे ती आपण P M F B Y या वेबसाईटवरती आपलं स्पेशल बेनिफिशरी लॉग इन करून त्या ठिकाणी बघू शकता. तसेच जर आपणाला आपल्या क्लेम संदर्भात जर काही अडचण असेल तर ती सुद्धा आपण P M F B Y या वेबसाईटवरती हेल्पलाईन नंबर दिलेला आहे चौदा चार सत्तेचाळीस, या हेल्पलाईन नंबरवरती कॉल करून त्या ठिकाणी सुद्धा आपण बघू शकतो की नेमकं आपल्याला जे आपला विमा अमाऊंट क्लेम झालेला आहे पण अमाऊंट आपल्या खात्यावर का आलेली नाही आहे. अशामध्येच बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये पीक विमा क्लेम होऊन बऱ्याचशा शेतकऱ्यांना याचा लाभ मिळालेला आहे, पण आणखी सुद्धा जवळपास साठ ते सत्तर टक्के जे शेतकरी आहेत ते पीक विम्याच्या लाभापासून वंचित आहेत. आणि पीक विम्याचा लाभ घेण्यासाठी त्यामध्ये एक मोठी मर्यादा अशी होती की ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता ते ज्या शेतकऱ्यांनी त्याची तक्रार दाखल केलेली होती, जो नुकसान भ-, भरपाई संदर्भातील जो दावा त्यांनी प्रविष्ट केलेला होता, जो दावा दाखल, दाखल केलेला होता, त्या दाव्याची जी शेतामध्ये आपल्या येऊन पाहणी झालेली होती, जे सर्वे करणारे जे मुलं आपल्या शेतामध्ये आलेले होते त्यांनी जी पाहणी केल्याच्या नंतरच आपल्या जे शेतामधील जो क्लेम आहे, आपल्या शेतामध्ये किती पर्सेंटेजमध्ये नुकसान झालेलं आहे, त्यांनी ते टाकल्याच्या नंतरच त्या शेतकऱ्यांना पीक विमा जो आहे ते आपल्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात होणार होती. आणि ज्या शेतकऱ्यांना पीक विमा जो आहे तो आलेला आहे किंवा ज्या पीक ज्या शेतकऱ्यांना पीक विमा आला नाही तो त्यांना कोणत्या बँकेत आला आणि तो कसा चेक करायचा या संदर्भातला सुद्धा एक वेगळा व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे. त्यासाठी मी ओरली सांगतो की आपल्याला जो पीक विमा कोणत्या बँकेत आला हे जर चेक करायचं असेल तर आपल्याला सर्वप्रथम आधारच्या वेबसाईटवरती जायचं आहे. त्या ठिकाणी आधारच्या वेबसाईटला जाऊन चेक आधार सीडिंग स्टेटस या ऑप्शनला क्लिक करून त्या ठिकाणी आपल्या आधारसोबत जी प्रायमरी बँक सीड आहे ती बँक चेक करायची आहे आणि त्या बँकेत आपल्याला आपला पीक विमा जो आहे तो चेक करायचा आहे. म्हणजे जर क्लिअरली जर सांगायचं झालं म्हटल्यास जो आपल्याला मोदीचे जे दोन हजार रुपये मिळतात, म्हणजे जो पी एम किसानचे जे आपल्याला दोन हजार रुपयाचा जो हप्ता मिळतो, पी एम किसान असेल किंवा सी एमचे पैसे जे असेल ज्या खात्यात मिळतं आपल्याला त्या अकाउंटला जो पीक विमा आहे, रब्बी असेल खरीप असेल, तो पीक विमा आपल्या अकाउंटला त्याच अकाउंटला जमा असणार आहे. जर आपल्याला पीक विमा जर मिळाला नाही तर नेमकं आपल्याला काय करावं लागेल या संदर्भातील सुद्धा एक वेगळा व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे. तत्पूर्वी जर आपल्याला पीक विमा मिळाला नाही तर आपण P M F B Y <clears throat> यांच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन त्या ठिकाणी व्हिजिट करू शकता. तसेच त्यांचा जो हेल्पलाईन नंबर आहे वन फोर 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 सेवन हा त्यांचा जो हेल्पलाईन नंबर आहे, या हेल्पलाईन नंबरवरती आपण कॉल करून आपल्याकडे जो पीक विम्याची जी रिसिप्ट आहे त्यावरती जो अक्नॉलेजमेंट नंबर आहे, जो रिसिप्ट नंबर आहे तो रिसिप्ट नंबर सांगून आपण या संदर्भातील जी इन्क्वायरी आहे ती इन्क्वायरी सुद्धा करू शकता. तसेच आपल्याला कुठल्या पिकाला क्लेम झाला किंवा कुठल्या पिकाला नाही झाला हे सुद्धा त्या त्यांना कॉल करून आपण जाणून घेऊ शकतो. तसेच जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा शेतकऱ्यांना पीक विम्याचा क्लेम झालेला आहे. तसेच जवळपास चाळीस ते पन्नास टक्के जे शेतकरी उर्वरित शेतकरी जे बाकी आहेत त्यांना आणखी सुद्धा क्लेम झालेला नाही. तीच परिस्थिती बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा आहे. बुलढाणा जिल्हा असेल, अकोला असेल, वाशिम असेल, नंदुरबार असेल, यवतमाळ, परभणी तसेच संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास चाळीस ते पन्नास टक्के शेतकऱ्यांना पीक विम्या संदर्भातील जो क्लेम आहे तो क्लेम झालेला आहे. तसेच जर आपण अतिदुष्काळ भागात जर कधी गेलो, समजा भंडारा गोंदिया त्या साईडला जवळपास फक्त वीस ते तीस टक्के शेतकऱ्यांना त्यांचा पीक विम्या संदर्भातील जो क्लेम आहे तो ॲक्सेप्ट झालेला आहे आणि जवळपास पन्नास ते साठ टक्के जे शेतकरी आहेत त्यांचा जो नुकसान भरपाईचा जो दावा आहे तो विमा कंपनीने फेटाळून लावलेला आहे. म्हणजे त्यांची जी विमा कंपन्यांना जी रिक्वेस्ट गेलेली होती पीक विमाचे नुकसा नुकसानी संदर्भातील ती रिक्वेस्ट त्यांनी रिजेक्ट केलेली आहे. म्हणजे ते शेतकरी लाभासाठी पात्र नाहीत असे कंपनीने ग्राह्य धरलेले आहे. अशामध्येच नेमकं जे उर्वरित राहिलेले जे शेतकरी आहेत, काही शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मिळालेला आहे, तसेच बऱ्याचशा शेतकऱ्यांना अग्रिमचा पीक विमा सुद्धा मिळालेला नाही आणि बरेचसे शेतकरी संभ्रमात सुद्धा आहेत की नेमकं पीक विमा जर आला आपल्याला तर कुठल्या अकाउंटला गेला आणि तो चेक कसा करायचा. तर मी सांगितल्याप्रमाणे आपण आधारच्या वेबसाईटवरती जाऊन चेक करू शकता. आणि ज्या शेतकऱ्यांना अग्रिमचा पीक विमा मिळालेला नसेल त्यांना येणाऱ्या जून महिन्यामध्ये पाच जून पाच जून ते वीस जून पर्यंत जो अग्रिमचा पीक विमा आहे किंवा जो अग्रिमचा पीक विमा असेल, तसेच त्यांना जो पंच्याहत्तर टक्के राहिलेला जो उर्वरित रक्कम असेल ती सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केली जाणार आहे. याची जी सविस्तर यादी आहे ती पी एम एफ बी आयच्या वेबसाईटला असतेच. त्यामध्ये बीड जिल्हा, जालना जिल्हा, नांदेड जिल्हा, संभाजीनगर, लातूर आणि परभणी हे जे मेन जिल्हे आहेत यांच्यामध्ये काही जे शेतकरी आहेत त्यामधील बरेचसे शेतकरी लाभापासून वंचित आहेत. या जिल्ह्यामध्ये जवळपास फक्त तीस ते चाळीस टक्के जे पीक विमाचे जे वाटप आहे ते झालेलं आहे आणि जवळपास पन्नास ते साठ टक्के शेतकरी जे आहे पीक विम्याच्या लाभापासून वंचित आहेत. तसेच जो आंबिया बहार फळ पीक विमा जो होता तो फळ पीक विमा जो आहे तो मंजूर झालेला आहे. जवळपास आंबिया बहारसाठी महाराष्ट्र शासनाने तसेच राज्य शासनाने, केंद्र शासनाने तसेच राज्य शासनाने जवळपास एकशे शहाण्णव कोटी सात लाख बावन्न हजार सातशे बावन्न रुपये जो आहे तो फळ पीक विम्यासाठी महाराष्ट्र शासन तसेच राज्य शासन तसेच केंद्र शासन या दोघांच्या संयुक्त जी त्यांची बैठक झालेली होती विमा कंपनीसोबत, त्या बैठकीमध्ये त्या हा निर्णय घेऊन एवढी अमाऊंट जी आहे ती पीक विमा संदर्भात जी अमाऊंट जी आहे ती शेतकऱ्यांना वितरित करण्याचा जो निर्णय तो घेण्यात आला.
तसेच
पाच ते वीस तारीख पाच ते वीस जून या कालावधीमध्ये अग्रिम पीक विमा जो आहे तो वाटपास सुरुवात होणार आहे, ज्यामध्ये नऊशे शहाण्णव कोटी रुपये जे आहे ते पीक विमा कंपनीने मंजूर केलेले आहे. ज्यामध्ये आपल्याला त्याची जी मंजूर झाल्यानंतर जे पीक विम्यांना पीक विम्याचे जे शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहे त्याचा सुद्धा एक सेपरेट व्हिडिओ आपण बनवून आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत, जो आपण P M F B I वेबसाईटवरती आपण चेक करू शकतो की नेमके पैसे कसे वितरित केले जाईल आणि पैसे वितरित करण्याची जी पद्धत आहे ती काय असणार. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. अशाच प्रकारे आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारी जी नवीन माहिती आहे, शेती संदर्भातील नवीन माहिती तसेच शेती संदर्भातील जी नवीन अपडेट आहे ती मी माझ्या चॅनलला देत असतो. अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून शेती संदर्भातील जी येणारी नवीन माहिती आहे, नवीन बातमी आहे ती सर्वात अगोदर आपल्यापर्यंत येत राहील. आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून सर्वात अगोदर आपल्याला ती माहिती मिळत राहील. तसेच ही माहिती शेतकरी मित्रांसोबत शेअर करण्यास विसरू नका. धन्यवाद.